हे दोन संदेश या निवडणुकीनं आपल्याला दिलेले आहेत. महाभारताच्या तेराव्या अध्यायात एक फार छान प्रसंग आहे, तो सांगतो आणि हा विषय मी संपवतो. उद्धवजी, आपण ऐका. महाभारताचं युद्ध संपलेलं आहे, वाताहत झाली आहे संपूर्ण पृथ्वीवर आणि श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा फार सुंदर संवाद आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला अर्जुनाला विश्वरूप दर्शन दिलं आणि या पृथ्वीवर जे जे काय चालू आहे ते दाखवलं. हाणामाऱ्या, संघर्ष, पक्षांतर, फोडाफोडी, सत्तेची खेचाखेची, विश्वासघात, ईडी, सीबीआय, मोदी, शहा, हे सगळं श्रीकृष्णांना अर्जुनाला दाखवलं. हे बघून अर्जुन अस्वस्थ झाला आणि श्रीकृष्णाला विचारलं, हे जर असंच चालणार असेल, हे असंच होणार असेल तर हे जग तरणार तरी कोणाच्या खांद्यावर? माझ्या खांद्यावरती असं श्रीकृष्णांना उत्तर दिलं नाही. श्रीकृष्ण म्हणाला, या जगामध्ये चार अशी प्रामाणिक माणसं आहेत जे या समाजाच्या, देशाच्या कल्याणाचा विचार करतात, राष्ट्राच्या कल्याणाचा विचार करतात, त्यांच्या खांद्यावर हे जग तरतं आणि तरेल. आणि त्या चार खांद्यांपैकी एक महत्वाचा खांदा उद्धव साहेब तुमचा आहे. म्हणून हे जग तरलेलं आहे, म्हणून हा समाज तरलेला आहे आणि म्हणून हे राष्ट्र आणि हिंदुत्व तरणार आहे. आणि म्हणून मी सांगतो, या महाराष्ट्राचं नेतृत्व पुन्हा एकदा आपल्याकडे आपण घेणार आहोत, देशाचं नेतृत्व घेणार आहोत आणि त्यासाठी आम्ही तुमच्याकडे आशेने, अपेक्षेने पाहतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.